नगरपालिका नगरपरिषद निवडणुकांचा निकाल पुढे ढकलण्यावरना काँग्रेस नेते wadettiwarांनी भाजपवर गंभीर आरोप केलाय. EVM मध्ये गडबड करून निकाल फिरवायचा आहे आणि यासाठीच वीस दिवसांचा कालावधी घेतल्याचा आरोप Vijay Wadettiwar यांनी केलाय. तर यांचा शेंबूड पुसण्यात आणि नाडा सावरण्यात वेळ जातो असा टोला मंत्री nitesh raneंनी लगावलाय.
सरकारने बाजू का मांडली नाही, तर त्यांना EVM मध्ये गडबड करायची आहे, निकाल फिरवायचे आहे, म्हणूनच त्यांनी वीस दिवसाचा कालावधी घेतलेला आहे. एकशे पंच्याहत्तर सत्तर जागा आले भाजपच्या, तर त्याचा स्पष्ट अर्थ असा आहे यांनी बेमानी करून EVM मध्ये गडबडी करून EVM हॅकिंग करून यांनी निवडणुका जिंकल्या हे स्पष्ट होईल.
तर यांच्या शेंबूड पुसण्यामध्येच वेळ जातो एवढा या काँग्रेसवाल्यांचा, महाविकास आघाडीवाल्यांचा, म्हणून तर लोकांचं सम-, लोकांच्या समोर हे लोक शून्य होत चालले आहेत ना. मग शेंबूड पुसणं आणि नाड्या सांभाळणं त्याच्यातच महाविकास आघाडीवाले आहेत.